नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या वाहन विभाग आणि आरोग्य विभागाचा अनागोंदी कारभार. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागामध्ये ज्या रुग्णवाहिका आहेत त्या रुग्णवाहिकेचा वापर उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे चहा आणण्यासाठी, झेरॉक्स आणण्यासाठी किंवा कर्मचारी यांना घरातून येण्या जाण्यासाठी देखील याचा वापर सर्रासपणे केला जातो. शेवटी त्या ज्या रुग्णवाहिका आहेत नक्की कोणत्या कामासाठी महानगरपालिकेमध्ये ठेवले आले आहेत? एखाद्या रुग्णासाठी जेव्हा महानगरपालिकेच्या वाहन विभागामध्ये दूरध्वनीच्या माध्यमातून संपर्क करण्यात येतो त्यावेळेस एकच रुग्णवाहिका असल्याचे सांगितले जाते आणि जी रुग्णवाहिका येते ती त्या रुग्णवाहिकेचे आपण हाल बघू शकता, कसल्या प्रकारचे एकदम जर्जर अवस्थेत असलेले ती रुग्णवाहिका असते. त्या रुग्णवाहिकामध्ये इथून ते मुंबईसाठी या रुग्णवाहिकेतून कसा प्रवास करावा आता याबद्दल जनतेच्या माध्यमातून एक वेगळा प्रश्न उपस्थित झालेला आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 3 येथील रेड क्रॉस रुग्णालयाच्या इथे उभे असलेले ह्या सर्व रुग्णवाहिका आपण बघू शकता. या रुग्णवाहिकाची अवस्था किती जर्जर झालेली होते. एखाद्या कुठल्या रुग्णवाहिकेला टायर पूर्णपणे घासलेले आहेत, कुठल्या रुग्णवाहिकामध्ये स्ट्रेचर नाही जर असेल तर ते तुटलेले स्ट्रेचर्स आहेत. कित्येक अशा वेगवेगळ्या त्यामध्ये चुका आढळून येत आहेत. कोणाचा दरवाजा नाही तर कुणाला लॉक नाही आहे पूर्णपणे. अशा जर्जर अवस्थेमध्ये कशा प्रकारे आपण ते या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून रुग्णांना इथून ते मुंबईपर्यंत कसे काय घेऊन जाऊ शकतो किंवा जवळच्या आसपासच्या कुठल्या रुग्णालयात कशा प्रकारे आपण घेऊन जाऊ शकतो याची आपण दुर्दशा पाहू शकता. सदर काही रुग्णवाहिकाचा जो वेग आहे तो 10 आणि 20च्या स्पीडमध्ये चालतो आणि 20च्या पुढे जर स्पीडमध्ये गेले तर संपूर्ण ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका टोटली अशी डगमग करून चालते. अशी देखील अवस्था या रुग्णवाहिकेची झालेली असेल. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये वेगवेगळे घोटाळे आणि भ्रष्टाचार हे सातत्याने होतच असतात, परंतु नागरिकाच्या जीवाशी खेळण्याचा हा जो सदर प्रकार आहे याबद्दल माननीय आयुक्तांनी स्वतः लक्ष देऊन या गोष्टीवरती निर्बंध आणावेत आणि चांगल्या सुविधा पुरवाव्या. कारण आपण पाहू शकता उल्हासनगर शहरामध्ये स्वर्गरथ तर भरपूर आहेत, परंतु रुग्णवाहिकांची अवस्था एकदम जर्जर आहे. दुसरी गोष्ट अशी, उल्हासनगर शहरामध्ये आपल्याकडे शववाहिनी नाही आहे. मुंबईहून जर समजा एखादा शव इकडे आणायचा असेल तर त्याची बिलकुल व्यवस्था नाही आहे. ते प्रायव्हेट किंवा खाजगी हॉस्पिटलच्या माध्यमातून इथं आणले जाते, ज्याचा खर्च भरपूर असतो. मग उल्हासनगर शहरातील जे आरोग्य सेवा आहे त्याला आपण एवढी स्वस्त सेवा म्हणताच येणार नाही. हा एक एकदम मोठी किमती आणि वेगळी सेवा ठरते ही. तर येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकार काही घडू नये याबद्दल आता माननीय आयुक्तांनी लक्ष द्यावे.